सर्वांना नमस्कार. मराठीतून तमिळ या सिरीजमध्ये आज आपण साधा भूतकाळ पाहणार आहोत आणि यामध्ये आपण एक क्रियापद घेणार आहोत, चढणे, येरू. जसं डोंगर चढणे यामध्ये हे क्रियापद वापरतात. आपल्या मराठीप्रमाणेच इथे क्रियापद हे कर्त्याप्रमाणे बदलतं, तर ते तुम्ही पाहायचं आहे. आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण वर्तमान, भूत आणि भविष्य या काळांचा फॉर्म्युला बघून ते कम्पेअर करूया. आपण याआधी वर्तमान पाहिलेलं आहे, भूतकाळ आत्ता आपण बघणार आहोत आणि भविष्यकाळ पुढील व्हिडिओमध्ये, आणि त्याशिवाय त्यांचं कंपॅरिझन. मग तुमच्या लक्षात येईल की भूतकाळ, भविष्य आणि वर्तमान यामध्ये क्रियापद कसं बदलतं ते आपण कंपॅरिझन करूया. तर सध्या भूतकाळ. तर मी टेकडी चढलो, नान मलाई येरिनेन. आता तुम्ही जर पाहिलं तर यामध्ये जिथे न आहे तिथे देखील बघा, इथे न तुम्हाला दिसते, न नीच नान, तिथे क्रियापद एंड होतंय. तर हे तुम्ही ऑब्झर्व करायचंय. आम्ही टेकडी चढलो तर नांगळ मलाई येरिनोम. आता तू टेकडी चढलास किंवा तू टेकडी चढलीस आपण मराठीत म्हणतो, तर तमिळमध्ये दोन्हीसाठी नी मलाई येरिनाय. सोपं करून टाकलेलं आहे त्यांनी. तर तुम्ही टेकडी चढलात तर त्यासाठी निंगळ मलाई येरिनिरहळ. तुम्ही लक्षात घ्या की बऱ्याचदा लिहितात वेगळं आणि उच्चार थोडा वेगळा होतो, तर हे तुम्ही ऑब्झर्व करायचं आहे. जर तुम्ही वाचायला शिकला नसाल, लिपी शिकला नसाल तर जरूर शिका, त्याचा फार उपयोग होतो. तुम्ही मध्ये तूच अनेक वचन किंवा मोठ्या माणसांसाठी देखील आदराने वापरतात, आपल्या मराठीसारखंच आहे. तो टेकडी चढला तर अवन मलाई येरिनान.
ती टेकडी चढली तर अवळ मलई येरिनाळ. आणि ते टेकडी चढले तर तो किंवा तेचे अनेक वचन किंवा एकवचनी मोठ्या माणसांसाठी आदराने अवर मलई येरिनाळ. इथे पण बघा र पासून एंड झालाय अवर आणि क्रियापदाचा एंड देखील बघा र पासून झालेला आहे. आपण या सगळ्या गोष्टी जेव्हा कंपॅरिझन करू त्यामध्ये नक्कीच परत एकदा याची रिव्हिजन करूया. आता पुढचं जे आहे ते टेकडी चढले तर नपुंसकलिंगी एकवचन अदु मलई येरियद. आणि ते टेकडी चढले तर नपुंसकलिंगी अनेक वचन तर अवै मलई येरिन. तर ते टेकडी चढली म्हणजे आपण असं म्हणू शकतो की अनेक हत्ती, हत्ती टेकडी चढले, एक हत्ती टेकडी चढला, आपण हत्तीला पुल्लिंगी म्हणतो, तिथे तसं नाही. त्यामुळे हत्ती टेकडी चढला आणि हत्ती टेकडी चढले या दोन्हीसाठी आपण आता हे क्रियापद पाहिलं. आणि याचबरोबर एक लक्षात घ्या, आपण या सर्वनामांचा वापर फार कमी करणार आहोत जी खाली दिलेली आहेत. जसं ते साठी अवरंगळ आणि तुम्ही साठी नीर. तर ही योग्य आणि बरोबर सर्वनामे आहेत, परंतु आपण जास्तीत जास्त एक युनिफॉर्मिटी राहण्यासाठी आणि जास्त प्रमाणात जी वापरली जातात तीच सर्वनामं आपण वापरणार आहोत आपल्या या सर्व व्हिडिओमध्ये. तर पुढील व्हिडिओमध्ये आता आपण भविष्यकाळ पाहूया. धन्यवाद.